ठेवा बाजूला दही ठेवा लोणी ठेवा
घ्या चक्का दही घ्या लोणी घ्या रे भाऊ हलवा
हलवा ठेवा
घ्या लोणी.
लोणी ठेवा
घे रे भाऊ काही बी
हे काय भेटते का
हॅलो हा काय गो हाग मावशे हाग मावशे हाग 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 आ, हा, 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 हा.
रड पण साईट नको सोडू.
काय झालं
अगं म्हणायचं सोडून दिलं आणि खुशाल म्हणते हाग मावशी
अगं मी घाबरले का
काय झालं तुला बादरायला हा?
आ भाजरायला का भाजरायला अगं तुला दिसायला कमी आहे का बघ ना तुला मग हाताला धरलं कळ लागते थोडा आई ग
आपलं घाबरायला का बरं घाबरली काय ते कळ लागते ना लागणारच आहे.
हम्म. का ऐ कशाचा सोडायला लाव त्याला
पहिला टाइम आहे ना हात धरायचा ए बाबा अरे तुझ्या आमची नाही ओळख नाही पाळख नाही घेणं नाही देणं आला ना आला मुलीच्या हाताला धरलं अरे वेड्या धरून धरलं पण चुकीच्या जागेवर धरलं जागा माहित नाही ना मी सांगते तिथं धर पहिले हात सोड सोडला हा धर ना
काय का म्हातारे काही नाही हा मग मी काय करू ग नाही ना हा सोडला हो. ए काय धरायला लावते का तो काय
हा हात धर ना धर.
अगं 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 तो नाही आवडत त्याला
कामाचा नाहीये
हा नाही आवडणार हा चमड्याच आहे ना.
का अरे हो.
कातडे हो तर
म्हातारे तुम्ही कुठे निघालात कोणा जोखमाने अगं तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे
मावशे!
आल्या हो मग काय झालं बोंगा करायला काय म्हणतोय हा.
अय काय मावशी आहेत का तो काय म्हणला नवऱ्याचा डबल नवरा म्हणजे नातीने आपला आला कोणत्या नाही कळत मला हा.
तुला एवढे नातं कळत नाही वेडी आपल्या नवऱ्याचा डबल नवरा म्हटल्यावर नात्याने हा भाऊ आला आपल्या मावशीचा पोरगा
हा हा या बाया हाणली हाणली
तुला मावशीचा पोरगा दिसतो मी या ठिकाणी एकटा नाही मी माझ्या सोबत नऊ लक्ष गडी गोपाळ आहेत
मला माहितीये का मग मग ए, बोलू नको तो काही एकटा आहे का त्याच्याबरोबर नऊ लक्ष गडी बोचाळ आहेत
हो का बोलू नको आ हे बोचाडे अगं बोचाड म्हणला का तू नऊ लक्ष कडे उपाड म्हणतोय आल्यापासून एकटाच बडबड करतोय त्याला विचार बाकीचे कुठे म्हणू
काय म्हणला हा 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 बरोबर. का रे नऊ लक्ष गडी गोपाळ म्हणतो तू ते एकटाच आहे मग बाकीचे कुठे आहेत आ?
काय ग हो बाकीचे अगं बाकीचे कान्या कोपऱ्यात लपून बसले लपून
अगं हसू नको का लपलेत का ते आहा.
माणसात नसतील ना
माणसात नाही कधी शूरवीर आहे, शूरवीर लढावे लढावे हो हा.
अरे मग काय लपले तुझे गाडी गोपाळ लढावे आणि तुला काय वाटत या ह्या पोरी काय अशा पडाव आहेत
काय
सांगायला सांग
होय ह्या सुद्धा लढाऊ आहेत
हा. आम्ही हत्यारबंद आहेत
सुरू
जाऊ दे ग त्याचा हात्यार बंद आहे हा.
काय जाऊ देऊ ग ए ए बनगे हा तर म्हटलं तुला काय वाटलं अगं पूर्ण तयार झालाय जो कापा कापायचं साहित्य आणलंय त्याला हत्यार पण म्हणतोय तू अडीशा.
तो म्हणला ना हा म्हणजे काय काय आणलं बर.
काठी पट्टा तलवार पिस्तूल गुप्ती आणि तेवढंच नाही का
हो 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 आणखी काय आणलं मग
लांबून फेकून मारणारा भाला आहे भाला
बालाय
आला
हो
आणि तुला काय वाटतं ह्या पोरी बिन हातेरी आहेत?
काय
सांगायला
यांच्याजवळ सुद्धा एक एक ओरिजिनल ढाल आहे.
डाले या मारला
तू जर भाला फेकून मारला का एकूण ढाल पुढे
मारला
ए ए ए ए बडी ए बंद पड.
केली मारा मारा आहे.
अगं ए चांगलं वय झाला आपण घालू लागली अगं बाला असं वरण मारतोय
म्हणजे समजा आला बाला
असं नाही मारे असं मारतोय तो मग आपण डाल थांबायला वार वार थांबायला डाल कशी उचलतो अशी घेऊन अशी करतो आणि नुसती अशी
हा. कशी? अ, काय काय डाली जड राहत्या पोरी उचलत नाही अवकाळा करून उचलावं लाग
अगं काय तुमच्या ढालीचा बडा मारते का
तू काय भाल्याचं कौतुक करतो रे
एका भाल्यामध्ये तुमच्या ढालीचे किलचा होणार
नाही मग तुला आपल्या ढालीचा इतिहासच माहिती नाही
अगं लांबणीला जाऊ नको रात्रीची गोष्ट सांग इथनं पार काढली हो
वेळा रात्री माझ्या एकटीच्या ढालीवर तेरा हजार भाला पडला का ग
तेरा हजार भाला पडून तुकडं उडलं नाही तुकडं
तुकडं म्हणते भाऊ असं फोतरू उडवलं नाही फोतरू आणि तू भाल्याचं कौतुक करतो
हा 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 हा. करतोय
हो काय
इकडे ये. समजा पहिला भाला तू हसत खेळत मारशील आहे का नाही लय झालं तर दुसरा भाला थोडासा दम टाकून मग मारशील पण तिसरा भाला मारायचा प्रयत्न केला ना आप्पा तुझा भाला असं तोंड टाकून
मारला हो तो पण मारला हा
टिंग.
तू कोण आहे ते सांग
ओळख सांग
ओळख पाहिजे म्हातारे डोक्यावरती पदर घ्या डोकं आहे का आहे घ्या मग तुला पण.
हा. हा.